आदिवासी पारंपरिक वाद्यांपैकी एक महत्त्वाचं वाद्य म्हणजे ढोल होय. लाकडी खोड असलेला ढोल तयार करणं तर फारच कठीण आणि जिकरीचं, आणि त्यातल्या त्यात वाजवणं तर त्याहूनही अवघड, आणि विशेष म्हणजे भलरीतल्या ठेक्यात वाजवणं तर या सर्वाहून अवघड. मित्रांनो, ढोल वाजवण्यासाठी हातात आणि बोटात एक वाक्यता लागते. ताल, लय, सूर यांचा मिलाप करून टिपरू ढोलावर मारावं लागतं. आज ढोल वाजवणाऱ्या अशाच ढोलकरी भीमा बाबाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. वयाच्या सहाव्या वर्षापासूनच भीमाच्या कानात भलरीत वाजणाऱ्या ढोलाचा नाद घुमत होता. गुरं चारायला गेलेला भीमा ढोलाच्या आवाजानं भेदरून जायचा. आवाज कानावर पडताच त्याची पावलं ढोलाकडे वळायची. ढोल वाजवणाऱ्या ढोल्याकडे तो तासन तास बघत राहायचा. शेवटी पाहून पाहून भीमा ढोलावर थाप मारायला शिकला. ढोलाच्या नादानं भीमानं त्या काळात शाळा देखील सोडली. संपूर्ण आयुष्य फाटलेलं असताना देखील भीमाचा ढोलाचा नाद काही कमी होत नव्हता. भलऱ्या सुरू झाल्या की भीमा ढोल तयार ठेवायचा. ढोलाची पानं लावून आणायचा. दोरीनं घट्ट आवळून ढोल खणखणीत वाजला पाहिजे याची तो खबरदारी घ्यायचा. भीमाच्या या ढोलाच्या आवाजाने पंचक्रोशीतील मंडळी भीमाच्या ढोलाचा नाद आणि भलरीतील लोकांची गाणी पाहायला आणि ऐकायला यायची. आज तोच भीमा जडर वयाची साठी ओलांडलेली असताना देखील त्याचा ढोल, ढोलाची थाप आणि भलरीचा ठेका अजूनही पूर्वीप्रमाणेच चिरतरुण आहे. जुन्या पिढ्या आजही अगदी तुटपुंज्या उत्पन्नात खूप समाधानी आणि आनंदाने आहेत. जगण्याचा आनंद अगदी मनसोक्त घेताना आपल्याला त्या दिसतात. सगळं असून देखील नवीन पिढी मात्र कुजत कुजत मरत मरत जगताना दिसते. या धकाधकीच्या जीवनात नव्या पिढ्या जीवनातील जगण्याचा आनंद विसरत चाललेल्या दिसतात, एवढं मात्र नक्की दिसून येतं.
मित्रांनो, आपण पाहू शकताय माझ्या कमरेला बांधलेला हा ढोल आहे. अ, प्रचंड जड आहे, साधारणतः एक दहा किलोच्या आसपास त्याचं वजन असावं, बांधल्याप्रमाणे खूप जड आहे. आणि हा स- हा ढोल हा आमची जे काही आदिवासी बांधव आहेत, या आदिवासी बांधवांच्या जी काही सांस्कृतिक संस्कृती आहे, या संस्कृतीचा सगळ्यात मोठा भाग म्हणजे आमचा ढोल आहे. या ढोलाच्या ढोल बनवण्यापासून या ढोलामध्ये अनेक पिढ्या या आमच्या आदिवासी बांधवांनी घालवल्या आहेत. तर हा जो ढोल आहे, हा ढोल अ, जे काही आमचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सण उत्सव असतील किंवा आमच्या भलऱ्या असतील, या भलऱ्यांमध्ये ढोल हा नियमितपणे वापरला जातो. या ठिकाणी हे बाबा जढर बाबा आहेत. या जढर बाबांनी त्यांचं जे काही आयुष्य आहे, या आयुष्यातला खूप सारा वे वेळ त्यांनी या ढोलामध्ये दिलेला आहे. बाबा, काय सांगाल तुम्ही, हा जो ढोल आपण तुम्ही बनवलाय हा कशापासून बनवलाय आणि याचा वापर नेमका कशासाठी केला जातो?
वापर देवाकरता केलेला हा.
देवासाठी केलेला आहे.
देवाकरता केला, देवापासून मग ही शेती करता मग नंतर वापर केला.
नंतर वापर केला.
हा, पहिला देवाचा शिक्का हा देवाकरता केला आणि देवापासून मग शेतीला वापर केला.
अच्छा. हा, शेतीला वापर केला. आपण हा जो ढोलाचं हे खोड बनवलेलं आहे, हा याला खोडच म्हणतात ना, हे खोड खूप जड आहे आणि हे कोणत्या वस्तूपासून म्हणजे कोणत्या झाडापासून बनवलं जातं नेमकं?
का बाबा? हा. हा, खोड खोड खोड.
हे शिसवाच्या झाडाचं आहे,
ते सांगा.
हा,
शिजव.
अ, जड खोडे तर हे शिसवाच्या झाडाचं आहे.
हा.
असे दोन चार झाड आहेत, ते झाडांच्या मिळून ते अ, ढोलासाठी वेग स्पेशल झाडं असतात की जे खोड बनवायचे तर त्यासाठी ठराविक झाडं असतात, तर त्या झाडांचाच खोड बनवलं जातं, इतर झाडाचं नाही.
शिसवाचं झाड. हा,
तर हे जड खोडे तर हे शिसवाचं खोड आहे.
शिसवाचं खोड म्हणजे या खोड पहा, आमच्या आदिवासी बांधवांचा जो दूरदृष्टिकोन आहे, शिसवाचं झाड हे निभार असतं, शिसवाचं झाड हे मजबूत असतं, अं, त्याला सहसा लवकर कीड लागत नाही, बरोबर ना?
नाही, हा.
दोन्ही गोष्टी असल्यामुळं हे जे काही शिसवाचं झाड आहे, या शिसवाच्या झाडापासून हा ढोलाचं जे खोड आहे हे खोड बनवलेलं आहे. आणि या अ, हे खोड बनवण्यासाठी पूर्वीच्या काळी आमचे जे काही पूर्वज होते किंवा आमचे जे काही आदिवासी बांधव होते, हे आदिवासी बांधव रा एकजुटीनं रानात जायचे. त्या ठिकाणी जे काही असं परिपक्व झाड असेल त्या परिपक्व झाडाचा जो काही गाभा असतो हा गाभा कट करून त्याच्यापासून हा ढोल बनवला जायचा. आणि हा ढोल अ, साधारणतः एका पिढीत एकदाच पग बनवला जायचा, जे जेणेकरून आमचा जो दूरदृष्टिकोन होता की झाडं मेली नाही पाहिजेत आणि त्याचं जतन. साधारणतः बाबा हे हा जो ढोल बनवला हा किती पिढ्या झाल्या तुमच्या?
ते मला नाही सांगता येणार, ते नाही पिढी झाल्या.
याला म्हणजे अ, कळत नाही तेव्हापासून हे खोड आहे,
आमचं कळत नाही तेव्हापासून या असं
बरोबर. पहा, म्हणजे म्हणजे
म्हणजे पिढ्यान पिढ्या चालतात ते
पिढ्यान पिढ्या चालायचं तो.
हा जो ढोलाचं खोड बनवलेलं आहे, हा ढोलाचं खोड साधारणतः पिढ्यानपिढ्या त्याच्यामध्ये गेलेले आहेत. त्या ढोलाचं खोड आजही आमच्या हे जे काही आदिवासी बांधव आहेत या आदिवासी बांधवांनी जपून ठेवलेलं आहे. खरं म्हणजे ढोल हा आपल्या जगण्याचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा भाग आहे आणि ही परंपरा आपण जे काही इथून पुढचं पिढ्या आहेत यांना माहीत व्हावं, माहीत असाव्यात म्हणून आपण याचं जतन जपन जतवणूक करून ठेवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जो काही आंबेगाव तालुका आहे, आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये गाडेवाडी म्हणून एक छोटीशी वाडी आहे, त्या वाडीमध्ये आपण आलेलो आहोत. खरं म्हणजे या आमच्या आदिवासी भागामध्ये नाचणी असेल, वरई असेल, भातशेती असेल याची कामं करत असताना एक कामाचं कामाचा ताण कमी व्हावा म्हणून भलरी गीतं म्हटली जातात.
हो
आणि ही भलरी गीतं म्हणत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे ढोल वाजवणाऱ्या बाबांची किंवा ढोल वाजवणाऱ्या माणसाची. तर हे बाबा आहेत भीमा जडर, भीमा जडर बाबा आहेत, हे आपल्यासोबत आहेत.
हा.
हे स्वतः ढोल वाजवतात. अगदी लहानपणापासून त्यांना ढोल ढोल वाजवायची आवड आहे. आणि आपण त्यांच्याकडनं या ह्या ढोल वाजवत असताना म्हणजे नेमकं ढोल तर तयार कसा केला जातो आणि तो कसा वाजवला जातो या भलरीमध्ये ते प्रत्यक्षपणे सांगू आपण ती माहिती सांगणार आहेत. बाबा काय सांगाल, तुम्ही ढोल केव्हापासून आण वाजवता?
हं. ढोल मी त- दुसरीला असताना वाजवला ढोल, शाळेमध्ये असताना दुसरीला असताना ढोल वाजवायचा.
हा, लहान असतानापासूनच. हां
मग तिथून मी तिसरीला गेलो.
हां
तिसरीला गेलो तर मग नाद घुसला कारण ढोल असा, मग ती शाळा म्या सोडून दिली.
हां सोडून दिली.
फक्त सही करतो मी तिसरीला गेल्यापासून सही फक्त मग मपली मी करतो, स्वतः सही करतो.
हम्म. सही. हां हां हां
काय वाचता काय आता देत नाही मला, फक्त सही करतो एवढी मी.
हां
पण तेव्हापासून ढोल वाजतो, म्हणजे दुसरीला गेल्यापासून, लहानपासून.
अगदी लहानपणापासून पहा, बाबांना अगदी लहानपणापासून ढोल वाजवायची आवड आहे.
हा
आणि मग हा जे ढोलाचं जे खोड आहे किंवा ढोलाचे जी पानं असतात तर ही कशापासून बनवली जातात नेमकं?
हा हम्म. ती पानं ना अं, हे आपला पखवाजा ह्याच्या बंद ढोल अं, पखवाजा ढोल हे बंद त्यांच्याकडून पानं आणतो मी.
हां. अच्छा, म्हणजे प- त्याच्या पूर्वी कशापासून बनवायचे मग?
ते पूर्वी ना, पूर्वी आपली बकरं कापली ना, ते बकरांची कात्री घेत होतो आम्ही.
हा, बरोबर, हो.
पण आता बकरं कोणी कापले ना, मग मग ती दुकान दुकान ढोलाचे आपला गड आणि त्या ढोल त्यांच्याकडे नेऊन द्यायचा.
कापते नाही, बरोबर. दुकानात विकत आणायचं. हम्म. हां.
मग ते मी कमीत कमी दोन हजार घालतो ढोला करता, दोन हजार घालतोय माणसाने सगळ्या बंधूला रेडी, फक्त रशी आपली घातली, रशी घेतली त्यांनी बेळा पाडून दिली, ती रशी आपली आणून घरी ओवून तो तयार केला ढोल आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा. हां. हम्म. अच्छा. आणि जे खोड आहे ढोलाचं ते ते जुनं आहे का नवीन आहे?
ते जुने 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 म्हाताऱ्याच्या हातचे, म्हणजे माझ्या म्हातारा व म्हाताऱ्याचे म्हणजे त्यांच्यामध्ये हात असणार आहे, पण मी सांगतो म्हाताऱ्याच्या हात आहे तर त्या हा अजून पुढे नाही, अजून पुढे त्या आजच्या पण हात काय मला सांगता नाही.
तुमच्या म्हाताऱ्याच्या? अरे हां हां अजून जपून ठेवलंय. हां, बरोबर आहे. हा, ते एक जुनी आठवण आहे आणि ती एक कला आहे आपल्या आदिवासी लोकांची आणि ती जपून ठेवणं गरजेचं आहे.
हा अजून आठवण का नाही, हा हा आदिवासी बरोबर.
मग हे ढोल जे आहे आपण आता हे करतोय, मग हे भलर म्हणताना ढोलाचं नेमकं कसं काय असतं, काय भलर?
हम्म. हम्म. शेत शेत शेती आपली सावर नाचणी केली ना, मग त्याकरता ही असते बेडणी करता ती माणसं घ्यायची बाया बायाच्या पुढे ढोलवायच्या ना माणसाला एक टाळकरी असतो गाणं म्हणणारा, तो म्हणणारा म्हणणार डोल्या म्हणणार आणि तो टाळकरी म्हणणार आणि बाया मागं म्हणणार, चालत गबाळ काढा आपला मागं मागं गबाळ फेकायचा, पुढं करता गबाळ काढता, असं आहे असं आहे.
हां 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 हम्म. अच्छा, म्हणजे अ, ढोलाच्या आणि त्या टाळाच्या तालावर अ, हा बायका त्या जे काय आहेत ती निदणी किंवा बेडणी करत राहणार.
चाला म्हणजे चालणार बाया, हा हा करत राहणार दिवसभर दिवसभर हा दिवस दिवसभर दिवसभर हा
मग दिवसभर संपूर्ण चालायचं, दिवसभर संपूर्ण. जी बेडणी असते ती रोजंदारीवर असते का कसं
हा रोज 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 हा रोज म्हणजे समजा आपण आता चार माणसं ही पोर आहे आपण ही बाई इकडे, तर म्हणजे तुमच्याकडे गेलं ना परवा ह्या पोरी किंवा त्या त्या बाईक किंवा त्या मस्त, म्हणजे प्रत्येकाला एक एक दिवस माणसं सोडायची माणसं सोडायची.
असं म्हणजे मग जो हां हां माणसं सोडवायची, माणसं सोडवायची म्हणजे म्हणजे काही ठिकाणी रोजंदारीने काही ठिकाणी माणसं सोडवू जायची.
हा हा नाही प्रत्येक ठिकाणी ते असेल, तेवढी जमते ना लोक तेवढ्या ठिकाणी ते असेल ना प्रत्येक घरी एक एक दिवस.
त्याच आहे का? हां, प्रत प्रत्येकाच्या घरी. अच्छा अच्छा अच्छा. आणि मग त्या हां हां
आता तुम्ही आलो मी आलो, ही बाय आली, ही पोर आली, तर आपल्या चौघांचे चौघांचं आपण आपलं चौकात तिकडे जायचं, येते तेवढं तिकडे जायचं आपण.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या शे प्रत्येकाच्या शेतात जायचं भलरी.
हा, शेतात जायचं.
आणि मग तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जुन्या भलऱ्या आहेत, मला याच्या भलऱ्या म्हणायच्या.
हा, त्याच म्हणायचं आपल्या मग त्यांच्या त्या बे- बेनदेशात म्हणजे असं आहे.
हा, आता म्हणजे भलऱ्या असतात, भलऱ्या आहेत त्या साधारणतः आपल्या इकडची बोलीभाषा असेल किंवा आपल्या इकडचे जे प्रसंग असतील त्याच्यावर आधारित आहे ना.
हा. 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 हा, तेच हा.
दिवसभर कमरेला बांधलेल्या ढोलानं कमरेला कितीही यातना झाल्या, कितीही रग लागली आणि टिपरानं वाजवून वाजवून हात जरी दुखायला लागले तरी ढोल्या मात्र वाजवतच राहतो. कारण ढोल्या बंद पडला, थांबला तर त्याच्या मागं असणारी चाळीस पन्नास माणसं गहाळ पडतात, कामाचा वेग कमी होतो. म्हणून ढोल्याला दिवसभर ढोल वाजवून ढोलाचा ठेका हा धरावाच लागतो.